आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
जिल्हा परिषद शाळा डिजिटल करणार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. मौजे आगर येथे विद्यामंदिर शाळेचे स्नेहसंमेलन संपन्न. सर्वसामान्य व गोरगरिबांच्या मुलांना चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळाले पाहिजे, यासाठी शिरोळ तालुक्यातील प्रथम पाच शाळा डिजिटल करण्यात येणार आहेत. त्यानंतर टप्प्याटप्प्याने सर्व शाळा डिजिटल करणार आहे. जिल्हा परिषद या शाळा टिकण्याची गरज असून या शाळेतूनच उद्याचा भारत घडणार असल्याचे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. मौजे आगर, तालुका शिरोळ येथे विद्यामंदिर शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन व वार्षिक बक्षीस वितरण समारंभ आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार यड्रावकर बोलत होते. यावेळी विविध स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. शाळेच्या वतीने लोकनियुक्त सरपंच अमोल चव्हाण यांना आदर्श सरपंच पुरस्कार व मानपत्र देऊन गौरवण्यात आले. त्यानंतर शालेय मुलांनी विविध कला गुणदर्शन सादरीकरण केले. यावेळी फतेसिंह मोरे, तुकाराम पाटील, शाळा समिती अध्यक्ष प्रकाश पाटील, प्राध्यापक के एम भोसले, विलास पाटील, अरविंद पाटील, सुरेश आडके, जालिंदर पोद्दार यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन नितीन बागुल तर आभार विठ्ठल मुसळे यांनी मानले.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.